नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीचे पाचवे पर्व रंजक वळणावर पोहोचले आहे. या शोचा ग्रँड फिनाले जवळ आला आहे. आता आजच्या भागात या शोमध्ये दोन जुन्या पर्वातील स्पर्धकाची एंट्री होणार आहे. एक म्हणजे ड्रामा क्वीन राखी सावंत आणि दुसरा अभिजित बिचकुले. कलर्स मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये राखी सावंतची एंट्री पाहायला मिळत आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षक फारच खुश झाले. निक्की तांबोळीचं घरात वागणं पाहून तिला उत्तर देण्यासाठी राखी सावंत ही योग्य स्पर्धक असल्याचं प्रेक्षक सुरुवातीपासून म्हणत होते. अखेर राखीची घरात एंट्री झाली. मुख्य म्हणजे राखी आल्यावर निक्कीलाच टार्गेट करताना दिसली, ज्यामुळे तिचा चेहरा पडतो. शोचा हा नवीन प्रोमो आल्यावर नेटकरी विविध प्रकारच्या कमेंट करत आहे. राखी सावंत घरात एंट्री करताच म्हणते, "Hello Bigg Boss, I am back, तुमची पहिली बायको." यावर निक्की हाय रब्बा म्हणताना दिसते. नंतर राखी निक्कीजवळ जाते आणि म्हणते, "निक्की सस्ती राखी सावंत." पुढे राखी जान्हवी, निक्की अभिजित बसलेल्या सोफ्याजवळ जाते आणि उडी मारून म्हणते, "आता घरात चालणार आहे माझं ठणाणाना. निक्की तांबोळी तुला सोडून येणार मी आंबोली," असा डायलॉग राखी मारते. यानंतर निक्कीच्या चेहऱ्यावरचे हावभाव पूर्णपणे बदलतात. निक्की तांबोळीची बोलती बंद करणार राखी. चला, शेवट तरी गोड होतोय. शेवटी शेवटी राखीला आणल्यावर राख तरी होणार नाही टीआरपीची. राखीशिवाय बिग बॉस पूर्णच होऊ शकत नाही. निक्की तांबोळी सोडून येणार तुला आंबोली. फुल राडा केलाय बिग बॉसने. हीच वाट बघत होते. निक्की बाई काय हा प्रकार. राखीला घरवाल्यांचा माज उतरण्यासाठी प्रत्येक सीझनमध्ये वाईल्ड कार्ड आणलंच पाहिजे. राखी वर्सेस निक्की याचे शत्रुत्व खूप जुने आहे. बिग बॉस 14 पासून. बाई काय हा प्रकारला फुलस्टॉप, अशा कमेंट लोकांनी केल्या आहे. राखी सावंत आणि अभिजित बिचकुले यांची घरात एंट्री झाली आणि आजच्या भागात हे दोन्ही घरात काय राडा घालणार हे.